ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे शिवसेनेचे नरेश म्हस्के यांना तिकीट मिळाल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी नाट्य सुरू झालंय. नवी मुंबई, मीरा भाईंदरमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्यानंतर ठाण्यातही अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढून देखील नाराजीचं नाट्य सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. ठाण्यातील घोडबंदर पट्ट्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देत उमेदवाराने कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे. भारतीय जनता पक्षाचे ओवळा माजिवडा मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, सरचिटणीस सचिन शिनगारे, सरचिटणीस जितेंद्र मडवी, जैन प्रकोष्ठ जिल्हा अध्यक्ष राकेश जैन, दिव्यांग विकास आघाडी लोकसभा संयोजक डॉक्टर अक्षय झोडगे, पॅनल प्रमुख महेश ताजने, वैद्यकीय सेल अध्यक्षा डॉक्टर अपर्णा ताजने, उत्तर भारतीय सेलचे संयोजक हिराप्रसाद राय, सुपर वॉरियर शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख तसेच ओवळा माजिवडा मंडळाचे इतर कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आज राजीनामे दिले आहेत. ठाणे लोकसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवली जावी यासाठी हे राजीनामे देण्यात आलं असल्याचं या पदाधिकाऱ्यांनी भावना व्यक्त केली आहे. ठाणे लोकसभेसाठी सुरुवातीपासूनच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक आग्रही होते. त्या दृष्टीने त्यांनी प्रचारातही आघाडी घेत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता. मात्र महायुतीच्या जागा वाटपात अखेर ठाण्याची जागा शिंदे गटाला गेल्यानं भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष पसरून अनेकांनी राजीनामे दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजपचे वरिष्ठ नेते आपल्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची समजूत काढणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, ओवळा माजिवडा मंडळ अध्यक्ष. आज मी माझ्या पदाचा राजीनामा माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना मेल केलेला आहे. त्याचप्रमाणे याची एक प्रत मी माननीय शहर अध्यक्ष श्री संजय वाघुले साहेब यांच्याकडे दिलेला आहे. या गेल्या 2 वर्षापासून, 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही या मंडळात काम करत असताना इथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं माननीय आमदार संजय केळकर साहेब असतील, माननीय आमदार डावखरे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे वाघुले साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्ष वाढण्यासाठी एवढं काम करतो आणि आम्हाला अपेक्षा होती की ही सीट बीजेपीला येईल. आज नरेंद्र मोदीजींचा जो प्रचार संपूर्ण भारतभर फिरत आहे, त्या 400 पार मध्ये ही ठाण्यामधली एक सीट असावी आणि ती भारतीय जनता पार्टीची कमळ चिन्हावर असावी, ही आमची मागणी होती आणि याकरता आम्ही आज राजीनामा दिलेला. आमची एवढीच मागणी होती की उमेदवार आम्हाला कोणी चालेल, परंतु चिन्ह मात्र भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढावं, कारण सर्वसामान्यांची इच्छा देखील हीच आहे की जोपर्यंत ह्या निवडणुकीत कमळाच्या चिन्हावर ठाण्यामध्ये होत नाही तोपर्यंत विजय हा सुनिश्चित होऊ शकत नाही आणि जर तो विजय आपल्याला प्रचंड बहुमताने आणायचा असेल तर ही सीट कमळाच्या चिन्हावर लढवावी, हाच आमची एकमेव मागणी आहे. आम्हाला उमेदवार कोण आहे याच्याशी काही नाही, आमचा पक्ष जो उमेदवार देईल तोच आमचा उमेदवार असेल, परंतु तो भारतीय जनता पार्टीचा आणि कमळ चिन्हावर लढणार असावा, हीच आमची पक्षाकडे मागणी आहे आणि म्हणून मी आज राजीनामा दिलेला आहे. पुढची भूमिका एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही जो काम करत राहू पक्षाचं, परंतु जोपर्यंत कमळ चिन्हावर येत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही काम करणार नाही, ही आमची भूमिका आहे. माझ्यासोबत आमच्या मंडळाचे सरचिटणीस जितेंद्र मडवी आहेत, त्याचप्रमाणे सचिन शेनगारे आहेत, जैन समाजाचे अध्यक्ष आमचे श्री राकेशजी जैन आहेत, त्याचप्रमाणे आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, सुपर वॉरियर्स आहेत. सुपर वॉरियर्स मध्ये आमचे महेश ताजणे आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्याचप्रमाणे अक्षय झोडगे आहेत, आमच्या मंडळाचे बरेच सरचिटणीस आहेत आणि उपाध्यक्ष, या सर्वांनी आज राजीनामे दिलेले आहेत.
जोरदार शक्ती प्रदर्शन करत नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज दाखल. ढोलताशांच्या गजरात, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मिरवणुकीद्वारे जोरदार शक्ती प्रदर्शन करत ठाणे लोकसभेचे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नरेश म्हस्के हे रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. मिरवणुकीत शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, मनसे, रिपाई व मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नरेश म्हस्के यांचा निवडणूक अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी पालकमंत्री आमदार गणेश नाईक, मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार संजय केळकर, माजी खासदार संजीव नाईक, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, आमदार गीता जैन, आमदार मंदा म्हात्रे, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार संदीप नाईक, शिवसेना उपनेते विजय नाहटा, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नजीम मुल्ला, ठाणे शहर अध्यक्ष माजी खासदार आनंद परांजपे, नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी महापौर सागर नाईक, मनसे नेते अभिजित पानसे, रिपाईचे भास्कर वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. नरेश म्हस्के यांनी अर्ज दाखल करण्यापूर्वी देवदेवतांचं दर्शन आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतलेत. मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवसेना मध्यवर्ती शाखा तलावपाळी येथून या मिरवणुकीस प्रारंभ झालाय. भाजपाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांची उपस्थिती यावेळी होती. तलावपाळी मार्गे मामलेदार कोपिनेश्वर मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, चिंतामणी चौक, आनंद आश्रम येथे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करत कोटनाका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मिरवणुकीचा समारोप करण्यात आला आहे. तेव्हा संपूर्ण परिसर भगवमय झाल्याचं पाहायला मिळालंय. मिरवणुकीत गाण्यांच्या माध्यमातून प्रभू श्रीरामाच्या नामाचा जयघोष करण्यात आलाय.
आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी, नेते या निवडणुकीमध्ये या मतदार उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि सर्वांनी मिळून नरेश म्हस्के यांना पाठिंबा आणि आशीर्वाद दिलेला आहे.
हे बघा, एखाद्याने इच्छा व्यक्त करणे हा गुन्हा आहे का? बरोबर आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता एकूण महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची भूमिका आम्ही घेतलेली असल्या कारणानं नाराजी होती कार्यकर्त्यांमध्ये, ती आस्ते आस्ते आम्ही काढत आणली आहे. थोड्या वेळामध्ये ती नाराजी पूर्ण दूर होऊन जाईल.
नक्की सगळे मिळून कामाला लागतील ठाणे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रतिष्ठित असा गड मानला जातो.
हे बघा, मोदीजींच्या करता आम्हाला प्रत्येक 45 48च्या 48 जागा प्रतिष्ठेच्या आहेत, ऐकला का? तर ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला जबाबदारी, ती कार्यकर्त्याची जबाबदारी पूर्ण करणार आहेत आणि मोदीजींच्या करता सगळे महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील हा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
संजू नायकांना तिकीट न दिल्यामुळे हा नाराजी समोर आली होती, त्यामुळे
अरे आली, हे ती आली होती, ही खरं आहे, तुम्ही ते नव्या काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल.
मुख्यमंत्र्यांची आपली भेट झाली, आपली चर्चा झाली,
काय काय विषयावरती मुख्यमंत्र्यांची आमची भेट झाली, आज हस्तांदोलन झालं आणि चांगलं काम करायचं ठरलं. चला.
ठाण्यात महायुतीकडून अर्ज दाखल करताना गुंडांच्या दोन टोळींमध्ये हाणामारी. ठाण्याचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के आज अर्ज दाखल करताना गुंडांच्या दोन टोळीमध्ये हाणामारी झाली आहे. ही मारामारी कॅमेऱ्यात कैद झाली असून दोन गुंडांच्या टोळी समोरासमोर आल्याने भर रस्त्यात दुश्मनी काढण्यात आली असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर पोलिसांनी पांगापांग केल्यानंतर परिस्थिती निवळली आहे. मुख्यमंत्र्यांच्या रॅलीत गुंडांच्या दोन टोळ्यांमध्ये मारामारी झाल्याने कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झालाय. आधीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गुंडांना पोसतात असा आरोप वारंवार करण्यात येत असताना चक्क उमेदवारी अर्ज दाखल करताना मारामारी झाल्यानं ठाण्यात खळबळ उडाली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे लोकसभेचे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी ठाण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालंय. मात्र या शक्ती प्रदर्शनामध्ये दोन टोळीमध्ये मारहाण झाल्याची देखील बातमी समोर आली आहे. मात्र यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
आज मी एक फॉर्म भरायचा राहिला होता, तो आज फॉर्म भरायला इथे आलो होतो. आणि मीरा भाईंदरमध्ये आता माझा रॅली चालू आहे, आता परत मी तिथे चाललेलो आहे.
आज रॅली होती, रॅलीमध्ये देखील दोन गुंडाच्या टोळ्यामध्ये हाणामारी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. किती गर्दी होती?
मला वाटतं या ठाण्यामध्ये जे ठाणं म्हणतात आमचं बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ल्यामध्ये फॉर्म भरायला सुद्धा गुंडांना आणावं लागतं. आणि या दुर्दैव आहे, ज्या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये जर ह्या बघितलं असेल की दोन गुंडांमध्ये मारामारी पोलिसांच्या साक्षीने त्या ठिकाणी झालेली आहे आणि गुंड मोकाट सुटलेले आहेत. काही आमच्या लोकप्रतिनिधींना, MK मडवीसारख्या आमच्या लोकप्रतिनिधी जो 3-3 4-4 वेळा निवडून आलेला आहे, त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात, आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या जातात. आणि आज कशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल, पोलिसांनासुद्धा पोलिसांचं काम करून देत नाही, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये सुद्धा अडथळा आणला जातो. आणि आज तुम्ही बघितलं असेल साक्षात या गुंडगिरी फॉर्म भरावरच्या ह्याच्यासाठी रॅलीमध्ये तिथे दोन गुंडांमध्ये मारामारी झाली. आज तुम्ही बघितलं असेल त्या गुंडांना आतमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण आज तुम्ही त्या रॅलीमध्ये मिरवतायत. हां, हे कुठलं राज्य आहे, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवला देश, ही परिस्थिती या इथे आहे. आणि म्हणून ही जनता त्यांना त्यांची जागा दाखवली जाणार आहे.
तुमच्या विरोधात एक उमेदवार उभे आहेत. भाजपला याच्यामध्ये नाराजी होती, काही लोकांनी राजीनामे दिले, संपूर्ण भाजपमध्ये नाराजीचं सुरू आहे.
मला असं वाटतं बघा, तो महायुतीचा ह्याच्यातला विषय आहे, त्यामध्ये मी बोलणं उचित ठरत नाही. शेवटी प्रत्येकाला वाटतं की माझ्या पक्षाला तिकीट मिळायला पाहिजे, परंतु आज कशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहेत, म्हणजे आताचे उमेदवार म्हणजे मा झाल्यासारखे वागतात, सत्तेचा गैरवापर करतात. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी हजारो पोलिसांचा बंदोबस्त असताना सुद्धा पोलिसांच्यामध्ये त्या ठिकाणी गँगवॉरसारखं या ठिकाणी झालं आणि ही खरोखर शर्मेनी मान खाली घालायची अशी घटना आहे. आणि या गोष्टीचा बिचारे आमचे पोलीस बांधव उघड्या डोळ्यांनी बघतायत. दुर्दैव आहे की त्यांनासुद्धा त्यांचं काम त्या ठिकाणी करून दिलं जात नाही. आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, ही जर परिस्थिती असेल तर मला वाटतं या दहशतीखाली, या दहशतीच्या वातावरणामध्ये या निवडणुका होणे बरोबर नाही.
दोन शिवसैनिक
त्यांच्यामध्ये हाणामारी झालेली आहे. ते वारंवार मुख्यमंत्री असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांच्या सोबत दिसून येतात. मागील काही दिवसात काही देखील फोटो व्हायरल झाले होते आणि आता देखील अशा प्रकारची हाणामारी झाली. काय वाटतं यांना पाठीशी कोण आहे?
मला वाटतं आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी पूर्ण त्यांच्या मागे असलेल्या सर्व गुंडांची लिस्ट त्याकडे फोटो सकट या ठिकाणी दिले होते आणि तेच गुंड आज फॉर्म भरायला या ठिकाणी आले होते. त्यातूनच जनतेने बोध घ्यावा की शेवटी कोणाला तुम्ही वोटिंग करणार आहे, तर अशा गुंडांच्या टोळीला मदत करणार आहात की एका निष्ठावंत कार्यकर्त्याला तुम्ही त्या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडून देणार आहात. मला वाटतं जनता सुज्ञ आहे, मतदार राजा आहे, या मतदार राजाला समजून चुकलेलं आहे. यांनी कशा पद्धतीने गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, शाखा कब्जात गेलेले आहेत, सर्व पदाधिकाऱ्यांना आहेत. MK मध्ये तडीपार केलं होतं, बिचारे ते हायकोर्टामध्ये सुटून आले, परत त्यांच्या मागे हा ससेमिरा लावलेला आहे. शेवटी वरती परमेश्वर आहे, तो बघतोय, मतदार राजा बघतोय आणि मतदार राजा नक्कीच 4 तारखेला चमत्कार घडवेल.
यावेळेस आमने सामने आहेत, कशा प्रकारची लढाई असणार आहे, काय सांगाल?
मला वाटतं दोन शिवसैनिक म्हणण्यापेक्षा एक गद्दार आणि एक निष्ठावंत अशी लढाई आहे आणि या ह्याच्यामध्ये सच्चाईची लढाई लढणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे, ही जनता मला 35 वर्ष साथ दिली. या जनतेने ठाणेकर नागरिक असतील, मीरा भाईंदर नागरिक असतील, त्याचबरोबर नवी मुंबईतले नागरिक असतील, त्यांच्या आशीर्वादामुळे, जनता जनार्दनांच्यामुळेच माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता गल्ली ते दिल्लीपर्यंत प्रवास करू शकला.